नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर या यूट्यूब चॅनलवरती नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. रोजच्या व्हिडिओच्या अपडेटसाठी बघूया आजचे सोयाबीनचे बाजारभाव.
आज दिनांक आहे 16 फेब्रुवारी 2025. बाजार समिती परभणी या ठिकाणी आज आवक 120 क्विंटल, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सरसंद्र आहे 3950 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर 4000 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आजचे परभणी जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी तुमच्या जिल्ह्यातील.